City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेल्या बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय व वादग्रस्त बहुचर्चित शैक्षणिक पात्रता नसलेला तत्कालीन बडतर्फ भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे, राहणार गोरक्षानगर परिसर, अकोला यांच्या करोडो रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणात विभागीय चौकशी समिती प्रमुखांनी दिलेल्या अहवालात सर्व नियमांचे उल्लंघन सिद्ध झाले. पुढील कारवाईसाठी आरोग्य विभागाला 2024ला पत्र देऊनही कारवाई शून्य. जिल्हा सामान्य रुग्णालय कोविड-19 काळात केलेल्या करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणातून कमावलेली चल अचल संपत्ती देखील जप्त करून त्याचा नियमानुसार लिलाव करा व येणारा सर्व पैसा शासन तिजोरीत जमा करण्याचे पत्रव्यवहार विभागीय चौकशी समिती प्रमुख यांनी उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांना 2024ला देऊनही डॉक्टर कमलेश भंडारी अद्यापर्यंत कारवाई करण्यास का टाळाटाळ करत आहे? या प्रकरणाची माहिती देण्यास, कॉल घेण्यास वेळ देत नाही. शासनाच्या करोडो रुपये भ्रष्टाचार करून चुना लावणाऱ्या महोदय बोथे यांची पात्रता नसलेला भांडारपाल विभागाचा पदभार तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रेमकुमार पंडित व जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांनी दिलाच कसा, असा प्रश्न उपस्थित होत आहे. बडतर्फ भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे हा मूळ चालक, नंतर कनिष्ठ लिपिक पद मिळवून घेतलेला बोथेवर विभागीय चौकशी अहवालात गंभीर प्रकाराचे आरोप करण्यात आले आहे. विधी कालावधी आणि शासकीय रकमेचा अपहार, खरेदी घोटाळा असे गंभीर स्वरूपाचे आरोप असल्याने या प्रकरणाचा सखोल अभ्यास करण्यात आला आहे. प्रकाश नामदेव बोथे कनिष्ठ लिपिक, सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे कनिष्ठ लिपिक भांडारपाल पदावर दिनांक 24/1/2019 पासून ते 12/1/2024 पहिले निलंबित व बडतर्फ होईपर्यंत कार्यरत होते. त्यांच्याकडे सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील भांडार विभागाचा कार्यभार असताना तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 21/9/2021 ते 25/9/2021 तसेच नागपूर लेखा विभागाने केलेल्या लेखा परीक्षणात दिनांक 7/3/2022 ते 11/3/2022 या कालावधीत लेखा परीक्षणात गैरहजर राहून रेकॉर्ड दाखवले नाही. अशा प्रकारे दोन वेळा गैरहजर राहून वरिष्ठांच्या आदेशाची अवहेलना केली, शिस्तभंग केला, शासनाचे आदेश पाळले नाहीत, याचे विशेष लेखा परीक्षण करण्यात आले आहे. सदर लेखा परीक्षणात सेंट्रल पाईपलाईन कामांमध्ये कार्यालयीन फर्निचर, कूलर्स, इलेक्ट्रिक मोटर्स इत्यादी बेकायदेशीर खरेदी, स्थानिकरित्या छपाई काम करून घेणे, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम खरेदी, व्हेंटिलेटर खरेदी, ऑक्सिजन कॉन्ट्रॅक्ट स्प्रे पंप खरेदी, निविदा 2190 त्या अनुषंगाने खरेदी, mobile X-ray unit, dialysis machine खरेदी, हाफकिन बायो फार्मसीस यांच्याकडून खरेदी न करणे, विविध रकमेचे मुद्रांक शुल्क भरणे, करारनामे न करणे, खरेदीबाबतचे नस्ती व कागदपत्रे अपूर्ण करून देणे, जड संग्रह नोंदवहीमध्ये सर्व जड वस्तू संग्रहित नोंदी न घेणे, भांडाराची सहामाही व वार्षिक पडताळणी न करणे आदींमध्ये भंडार विभागाचा कार्यभार असताना खरेदीमध्ये प्रकाश नामदेव बोथे अनियमितता केली आहे. दिलेल्या कामांची संबंधित कंत्राटदार यांनी मिळालेल्या करोडो रुपयांचा जीएसटी भरला की नाही, हे पण एक रहस्यच आहे.